नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 15 डिसेंबर 2025, देशाचे माजी उपपंतप्रधान, पहिले गृहमंत्री, थोर स्वातंत्र्य सेनानी सरदार पटेल यांचा आज स्मृतिदिन. 15 डिसेंबर 1950 रोजी त्यांचं मुंबईमध्ये दीर्घ आजाराने निधन झालं. देशाचे एक लोहपुरुष म्हणून त्यांची ओळख आहे. आज कुणीही जरी स्वतःला लोहपुरुष म्हणून घेत असले तरी सरदार पटेलांची बरोबरी करणं सध्याच्या नकली गृहमंत्र्यांना ते शक्य नाही. त्यांनी ती बरोबरी करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये. सरदार पटेल हे गांधीवादी होते. गांधींचा शब्द त्यांच्यासाठी अंतिम असायचा. जेव्हा सरदार पटेलांचं निधन झालं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, माझा उजवा हात गेला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्या पद्धतीने भावना व्यक्त केल्या होत्या त्या काळातल्या, त्या जरूर आपण स्वतंत्रपणे वाचाव्यात, ऐकाव्यात, बघाव्यात. पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार पटेल हे गांधीजींचे दोन निकटचे सहकारी, निकटचे अनुयायी होते. शिष्य म्हटलं तरी हरकत नाही. सरदार पटेलांच्या नावाने भारतीय जनता पार्टी सातत्याने पोकळ पुतना मावशीचं प्रेम दाखवत असते. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून गुजरातमध्ये सर्वात उंच असा पुतळा उभारला. ज्या चायनाला आपण शत्रुराष्ट्र म्हणतो, एका बाजूला नरेंद्र मोदी आत्मनिर्भर वगैरे गप्पा मारत असतात, स्वदेशीच्या गप्पा मारत असतात, मात्र स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जो पुतळा उभारला गेला फार मोठ्या प्रमाणावर खर्च करून, जवळपास 4000 कोटी रुपये खर्च केले आणि सरदार पटेलांचा पुतळा उभारला. ते सगळं मटेरियल किंवा ते जे काय बनवणारे लोक होते ते चायनाचे होते. नरेंद्र मोदींनी मात्र स्वतःला सरदार पटेलांची सिंपथी मिळवण्यासाठी किंवा गुजरातमधल्या पटेल समूहाची सहानुभूती मिळवण्यासाठी हा जो काय केविलवाणा प्रयत्न केलाय, त्यावेळेस ते बरोबर विसरतात की सरदार पटेल हे गांधीवादी होते. सरदार पटेलांनी जे काही काम केले या देशासाठी, 565 संस्थानं जी होती, पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली सरदार पटेल आणि पंडित नेहरू त्यांच्या मंत्रिमंडळानं ही सर्व संस्थानं खालसा केली आणि एकतेचा संदेश दिला, एकात्मतेचा संदेश दिला. सरदार पटेलांची जी विचारधारा होती, जी भूमिका होती, ती काँग्रेसच्या विसंगत नव्हती. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल हे एका मंत्रिमंडळात राहून एका विचाराने पावलं टाकत होती, लोकशाहीची बीजं रोवली जात होती. वारंवार सांगितलं जातं की पंडित नेहरूंना परवाच अमित शहा लोकसभेमध्ये असं म्हणाले, वंदे मातरमची चर्चा केली 10 तास आणि त्यानिमित्तानं पंडित नेहरूंच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा अमित शहा असं म्हणाले की वोट चोरी पंडित नेहरूंनी त्या काळात केली होती आणि सरदार पटेल पहिले पंतप्रधान झाले असते. त्यांना वेगवेगळ्या राज्यातनं पहिली जी काय भूमिका मतं पडली होती ती सरदार पटेलांना जास्त पडली होती, 15 पैकी 12 मतं पडली होती आणि पंडित नेहरूंना पडली नव्हती. खरं तर त्याच्यामध्ये जायला नकोय अमित शहांनी, कारण मौलाना अबुल कलाम आझाद असतील, सगळी मंडळी जी होती, सरदार पटेल, पंडित नेहरू, आचार्य कृपलानी या सगळ्या मंडळींनी तिथं भूमिका आपापल्या मांडलेल्या होत्या. पंडित नेहरूंच्या पंतप्रधान पदासाठी आचार्य कृपालनी यांनी सूचना मांडलेली होती आणि सरदार पटेलांनी त्याला अनुमोदन दिलेलं होतं, हे लक्षात ठेवा. कारण सरदार पटेल तशा शारीरिकदृष्ट्या सुद्धा ठीक नव्हते, आजारी होते, हेही लक्षात घेतलं पाहिजे. पहिली निवडणूक जेव्हा 1952 साली झाली भारताची, तेव्हा सरदार पटेल हयात नव्हते. 15 डिसेंबर 1950ला त्यांचं निधन झालेलं आहे. आणि म्हणून सरदार पटेलांच्या निवडीच्या संदर्भात काँग्रेसच्या अंतर्गत काँग्रेसने कोणाला अध्यक्ष करावं हा काँग्रेसचा इंटरनल प्रश्न आहे. तुमच्या त्यावेळच्या जनसंघाचा किंवा आरएसएसचा किंवा हिंदू महासभेचा प्रश्नच नाहीये. तुम्ही कोण सुचवणार आहे? कुणाच्या घरात कुणी काय निर्णय करावे ते तुम्हाला त्याच्याशी काय संबंध काय? जसं की भारतीय जनता पार्टीने कोणाला अध्यक्ष करावं हे तुमचं कधी बाहेर येतं का चर्चा, तुमची ठराव भारतीय जनता पार्टीच्या किंवा जनसंघाच्या किंवा आरएसएसच्या अंतर्गत लोकशाही आहे का? उदाहरणार्थ आता मोहन भागवत 75 वर्ष पूर्ण झाली, पुढचा आरएसएसचा प्रमुख कोण असावा याची अंतर्गत बैठक बसेल का? त्याचं प्रोसिडिंग होईल का? नॉमिनेशन अर्ज घेतले जातील का? कोणाकोणाचे अर्ज आले होते सरसंघचालक होण्यासाठी याचं इतिहासात कधी नोंद नाहीये, कारण तुमची आरएसएस नोंदणीकृतच नाही, तुम्हाला लोकशाहीच मान्य नाहीये. उदाहरणार्थ काल भारतीय जनता पार्टीने जेपी नड्डांचा कार्यकाळ संपून सुद्धा तुम्हाला राष्ट्रीय अध्यक्ष आतापर्यंत मिळत नव्हता. शोधून शोधून त्यांनी आता बिहारमधून एक नवीनच व्यक्ती काढला ज्याचं नावही नवीनच आहे, नवीन सिन्हा. सिन्हा आडनाव लपवले मुद्दाम, जाणीवपूर्वक सांगत नाहीये. नवीन सिन्हा या 45 वर्षीय आमदाराची किंवा तिथल्या बिहारच्या माजी मंत्र्याची भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी निवड झाली. माझा अमित शहांना प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाला प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अध्यक्ष होण्यासाठी तुमची अंतर्गत निवडणूक झाली का? निवडणूक निर्णय अधिकारी कोण होतं? कुणी कुणी अर्ज केले होते भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष होण्यासाठी? याची जरा माहिती जग जाहीर करा. तसंही नरेंद्र मोदींना पत्रकार परिषदेचं वावडच आहे. गेल्या 11 वर्षात एकही पत्रकार परिषद ते घेऊ शकलेले नाही.
आणि मग काँग्रेसचा अध्यक्ष कुणी व्हावं, काँग्रेसचं नेतृत्व कुणी करावं, हे भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघाचं ऑब्जेक्शन असण्याचा संबंध येतो कुठे? कारण तुमचा स्वातंत्र्य लढ्यात कुठेही संबंध नव्हता. स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व राष्ट्रपिता महात्मा गांधी करत होते. वेगवेगळ्या विचारधारेचे लोक जरी असले तरी नेतृत्व स्वातंत्र्य लढ्याचं केंद्रबिंदू महात्मा गांधीच होते. महात्मा गांधींनी ज्या ज्या भूमिका मांडल्या त्या त्या काँग्रेसच्या नेतृत्वांना त्या ठिकाणी मान्य होत होत्या. गांधीजी हे सर्वसमावेशक नेतृत्व होतं, सर्व धर्म समभावाचा विचार करणार होतं, धर्मनिरपेक्ष विचारांचं इथे राज्य यावं, नवीन इथे घटना तयार व्हावी या भूमिकेतून आधी काही वर्ष काम चाललं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीत गांधीजींनी आग्रह करून त्या ठिकाणी त्यांचा समावेश करून घेतला. त्यासाठी काँग्रेसच्या एका सदस्याला राजीनामा देऊन निवड करून घेतली. हे सगळं मी का सांगतोय, तर परवा अमित शहांनी जे लोकसभेत भाषण केलं त्या भाषणाच्या अनुषंगाने नवतरुणाईचा बुद्धिभेद करणारी कायमची भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न असतो. 18 ते 25 किंवा 18 ते 30 वयोगटातली जी नवतरुणाई आहे हे फारसं वाचत नाहीत. इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियाच्या काळामध्ये ग्रंथालयात जायला तयार नाहीत, सखोल वाचन करायला तयार नाहीत, इतिहासाचं वास्तव आकलन करायला तयार नाहीत आणि केवळ रील्स किंवा सोशल मीडियातल्या किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजच्या आधाराने आपली मतं बनवत असतात आणि त्याचाच गैरफायदा भारतीय जनता पार्टीचे नेते सातत्याने घेत असतात. कुठेतरी तरुणाईची दिशाभूल करण्यासाठी, बुद्धिभेद करण्यासाठी वारंवार सातत्याने प्रयत्न केला जातो. SardarPatel हे देशाचे महान नेते होते. त्यांच्या विचारांचा आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा संबंध येत नाही. आरएसएस वर बंदी घालणारे पहिले नेते हे SardarPatel होते. हे भारतीय जनता पार्टी आरएसएसच्या लोकांनी विसरू नये. सरदार पटेलांनीच गांधींचा खून झाल्यानंतर गांधीजींच्या खुनाचे सगळे जे काही आरोपी होते ते आरएसएस, हिंदू महासभा यांच्याशी निगडीत होते आणि म्हणून आरएसएस वर सरदार पटेलांनी बंदी घातली होती गृहमंत्री या नात्याने, हे विसरू नये. आणि नंतर आरएसएसने सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेव्हिट देऊन सांगितलं की आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करत राहू, आम्ही राजकीय भूमिका कुठली घेणार नाही. अशा पद्धतीची भूमिका घेणारी आरएसएस त्यावेळच्या संविधानाला विरोध करणारी होती. ऑर्गनायझर नावाच्या त्यांच्या मुखपत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे भारताच्या राज्यघटनेला जाहीरपणे विरोध लेखी नोंदवलेला आहे, तिरंगा ध्वजाला विरोध नोंदवलेला आहे. अनेक वर्षे तिरंगा ध्वज त्यांनी फडकवला नव्हता, हातात घेतला नव्हता आणि आता नाटक करतात हर घर तिरंगा. ही खोटी देशभक्ती आहे, देशभक्तीचा बागलबुवा आहे. मात्र भारतीय जनता पार्टी जी बुद्धिभेद करते त्या संदर्भात मी आज आपल्याशी बोलायला आलो होतो. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचं अधिवेशन आता इकडे झालं, संसदेचं अधिवेशन झालं, आपल्या पदरात काय पडलं हे प्रत्येक अभ्यासू लोकांनी, जाणकार सुज्ञ लोकांनी याचा विचार करावा. अधिवेशनाच्या नावाने करोडो रुपये खर्च होत असताना सामान्य लोकांचे प्रश्न तिथं उद्भवले, त्याची मांडणी केली तर त्याची उत्तरं मिळत नाहीत. पंतप्रधान संसदेत हजर नसतात. महाराष्ट्रात सुद्धा एकच आठवड्याचं हिवाळी अधिवेशन नागपूरला घेतलं. विरोधकांनी मागणी करून सुद्धा एक आठवडा अजून अधिवेशनाचा काळ वाढवायला पाहिजे होता, तो केला नाही. बघूयात आता, अधिवेशनाचा फार्स तर त्यांनी करून घेतला, फारसं काही पदरात पडलेलं नाही. निवडणूक सुधारणा होणं हे अत्यावश्यक आहे. लोकशाहीसाठी निवडणूक आयोग हा फार महत्वाचा आहे. भारताला स्वतंत्र निवडणूक आयोगाची नितांत गरज आहे. काँग्रेसने काल दिल्लीमध्ये रामलीला मैदानावर जो काय आक्रोश मोर्चा काढला निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, तो फार भव्य असा मोर्चा होता. त्याची दखल सरकारने घ्यायला हवी. वोट चोर गद्दी चोर असा नारा त्या जनतेने त्या ठिकाणी रामलीला मैदानावर काल दिला होता. याची आठवण मुद्दाहून या व्हिडिओच्या माध्यमातून करून देतोय. प्रत्येक लोकशाही प्रेमी, संविधान प्रेमी नागरिकाने या निवडणूक आयोगाची मागणी केली पाहिजे, कारण सध्याचा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर चालतोय. आपल्याला निरपेक्ष स्वायत्त निवडणूक आयोगाची गरज आहे, तरच येणाऱ्या आगामी काळातल्या कुठल्याही निवडणुका पारदर्शक होऊ शकतात. TN Seshan साहेबांचा निवडणूक आयुक्तांचा काळ आपल्याला पुन्हा आणायचा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मतदारांना लाचार आणि भ्रष्ट बनवण्याचं काम सातत्याने रोज सुरू आहे. भारतीय जनता पार्टीकडे आपण आकडेवारी ऐकली असेल, काँग्रेसच्या एका खासदारांनी संसदेत मांडली. आज भारतीय जनता पार्टीकडे जवळपास 4000 कोटी रुपयाच्या देणग्या मिळालेल्या आहेत. सर्वात मोठ्या देणग्या मिळवणारा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. त्याच्यामध्ये मग इलेक्ट्रोल बॉन्ड असतील, वेगवेगळ्या माध्यमातून पैसा गोळा करून निवडणुकीत खर्च केला जातो. निवडणुकीतला भरमसाठ काळा पैसा असेल, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे काय तिथं बेकायदेशीर कारभार केला जातो किंवा पारदर्शक निवडणुका टाळून मॅनिप्युलेट केलेल्या निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या जातात. यावेळेस सगळीच लोकशाही आपली धोक्यात येत आहे. आपल्याला जागं व्हावं लागेल. सरदार पटेलांच्या स्मृतिदिनानिमित्त हेच खरं त्यांना अभिवादन ठरेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जरूर आपण इतरांपर्यंत पोहोचवा. Satyagrahi YouTube चॅनल आपण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. आपलं जे काय मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर आपण व्यक्त करा. सरदार पटेलांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन.